जाफ्राबाद शहरात दिवसाढवळ्या दहशत निर्माण करणारी घटना घडली आहे. गजानन अर्बन बँकेच्या आतच चोरट्यांनी व्यापाऱ्याची तब्बल पाच लाख रुपयांची बॅग लंपास केली आहे. ही घटना बँकेच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्यामुळे व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. ही धक्कादायक घटना गुरुवारी दुपारी घडली. जाफ्राबादमधील मिरची व्यापारी मोहम्मद तौफिक मोहम्मद शमीम हे एसबीआय बँकेतून चार लाख रुपये काढून आले होते. त्यांच्याजवळ आधीच एक लाख रुपये होते. अशा प्रकारे एकूण पाच लाखांची रक्कम त्यांनी एका बॅगेत ठेवली आणि गजानन अर्बन बँकेत आले. ते पैसे काढण्यासाठी कॅश काउंटरवर गेले आणि बॅग आपल्या पायाजवळ ठेवली. पण अवघ्या दहा ते वीस मिनिटांतच त्यांच्या लक्षात आले की पायाशी ठेवलेली बॅग गायब झाली आहे. व्यापाऱ्यांनी बँकेत शोधाशोध केली, मात्र बॅग कुठेच आढळली नाही. याच दरम्यान बँकेच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये दोन संशयित व्यक्ती व्यापाऱ्याच्या आजूबाजूला फिरताना दिसून आले. हाच संशयितांचा समूह गजानन अर्बनच्या सीसीटीव्हीमध्येही दिसला. त्यामुळे हीच मंडळी बॅग घेऊन फरार झाल्याचे स्पष्ट झाले आहे. तक्रार मिळताच जाफ्राबाद पोलिसांनी तातडीने कारवाई केली. पीएसआय राजधर पठाडे यांनी तक्रारदारासह धाड येथील मसला फाट्यावर शोध घेतला असता ती बॅग पोलिसांना रिकाम्या अवस्थेत सापडली. कार्ड असल्यामुळे बॅगेची ओळख पटली. या घटनेविषयी माहिती देताना पोलीस निरीक्षक सतीश जाधव.
आज दिनांक दहा सप्टेंबर रोजी गजानन अर्बन बँकेमध्ये बँक अ, शाखा जाफ्राबाद येथे चार वाजून वीस मिनिटांनी संध्याकाळी मोहम्मद तौफिक मोहम्मद शमीम हे मिरची व्यापारी होते, तर ते बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी आलेले होते. स्टेट बँक बँकेमधून त्यांनी चार हजार चार लाख रुपये काढलेले होते. त्यांच्याजवळ एक लाख रुपये होते. असे पाच लाख घेऊन ते गजानन अर्बन बँकेमध्ये आलेले होते. त्या ठिकाणी त्यांची पाळत ठेवून असलेल्या एका चोरट्याने ते कॅश काउंटरजवळ व्यस्त असल्याचे पाहून, त्यांचे दुर्लक्ष झाल्याचे पाहून त्याने बॅग त्यांच्या बाजूची बॅग पळवलेली आहे. अशा प्रकारे हा गुन्हा झालेला आहे. या आरोपीचा शोध घेण्यासाठी आम्ही बुलढाणा आणि संभाजीनगर कंट्रोल रूमला कळवले असून त्यांनाही आरोपींचे C C T V footage आणि फोटो पाठवलेले आहे. आरोपीचा शोध आम्ही घेत असून वे पोलीस स्टेशनच्या वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही नाकाबंदी लावलेली आहे. आरोपीचे इतर वर्णन मिळवून त्यांच्याबद्दल अधिकची माहिती घेऊन तपास चालू आहे.
दिवसाढवळ्या पाच लाख रुपयांची बॅग चोरीला गेल्यामुळे व्यापारी वर्गामध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे. बँक सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. आता सर्वांचेच लक्ष जाफ्राबाद पोलिसांच्या तपासाकडे लागले आहे. आरोपी लवकरच गजाआड होतात का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आधुनिक महाराष्ट्रावर सत्य, तत्पर आणि विश्वासार्ह बातम्या पाहत रहा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an